अकरा ऑक्टोबरला एमपीएससीची परीक्षा नको, जर परीक्षा घेतली तर सरकारला रोषाला सामोरं जावं लागणार, संभाजी राजेंचा इशारा. नवी मुंबईतल्या बैठकीला उदयनराजेंची पाठ, संभाजीराजे बैठकीसाठी हजर, मराठा आरक्षणासाठी होती मॅरेथॉन बैठक. मराठवाड्यात आजही मराठा समाजाची आंदोलनं, औरंगाबादमध्ये रास्ता रोको तर नांदेडमध्ये खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडचं जागर आंदोलन. नाराज एकनाथ खडसे लवकरच राष्ट्रवादीत, राष्ट्रवादी प्रवेशासाठी दहा तारीख निश्चित केल्याची सूत्रांची माहिती. पेणमधील मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली राज ठाकरेंची भेट, पर्यावरणपूरक मूर्ती तयार करण्याचा राज ठाकरेंचा मूर्तिकारांना सल्ला. सात डिसेंबरपासून नागपुरात सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला काँग्रेस आमदारांचा विरोध, कोरोनामुळे विरोध असल्याची नाना पटोले यांची माहिती. महाराष्ट्र भाजप कार्यकारिणीची उद्या बैठक, कृषी कायदा आणि राज्य सरकारच्या कारभारावर होणार चर्चा, अध्यक्ष जे पी नड्डा करणार व्हीसीद्वारे मार्गदर्शन. राज्यात नऊ ऑक्टोबरपासून पाच एक्सप्रेस सुरू होणार. Mumbai Nagpur Duronto, Mumbai Pune superfast, Mumbai Gondia superfast, Mumbai Solapur superfast express धावणार. मंदिरं खुली करण्याच्या मागणीसाठी पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती मंदिरात मनसेचा होम आणि अभिषेक, सरकारला सुबुद्धी देण्यासाठी घातलं साकडं. अठ्ठावीस दिवसानंतर एक लाखांच्या जात मुचलक्यावर रियाला जामीन मंजूर, दीपेश आणि सॅम्युअलला सुद्धा मिळाला जामीन, शौविक आणि अब्दुल परिहारला मात्र जामीन नाकारला. सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणाला वेगळं वळण, सीबीआय आता आत्महत्येमागील कारणांवर करणार तपास. कोरोनामुळे राज्याच्या तिजोरीला खडखडाट, सप्टेंबरमध्ये फक्त चौदा हजार चारशे कोटींचंच उत्पन्न, राज्याचा आर्थिक गाडा चालवण्याचं महाविकास आघाडीसमोर आव्हान. तपासाची मुदत वाढवताच एसआयटी टीम पुन्हा हाथरसमध्ये दाखल, दहा दिवसांनी एसआयटी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना देणार अहवाल. हाथरस प्रकरणाला आता नवं वळण, पीडित मुलगी आणि मुख्य आरोपी संदीप सिंग यांच्यामध्ये एकशे चार वेळा फोनवर बोलणं झाल्याचा युपी पोलिसांचा दावा. हाथरस प्रकरणी नागपूरच्या खंडपीठात याचिका दाखल, युपी पोलीस महासंचालकांवर आणि हाथरस एसपींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची याचिकेद्वारे मागणी.
पालघर साधू हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारनं दाखल केले नवीन अहवाल. पंधरा पोलिसांची वेतन कपात केल्याची सुप्रीम कोर्टात माहिती. बलदेव सिंग यांची महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी कधी कशी नियुक्ती झाली ते सांगणारी फाईल गहाळ. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आरटीआयच्या प्रश्नाला अजबच उत्तर. रयत क्रांती सेनेची मंत्रालयाच्या बाहेर निदर्शनं. कृषी अध्यादेशाची प्रत जाळत कार्यकर्त्यांकडून सरकारविरोधात घोषणाबाजी. औरंगाबाद महापालिका प्रभाग रचनेला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. पुढील निर्णयापर्यंत सर्वच प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. मुंबईच्या डब्बेवाल्यांना लोकल प्रवास करण्याची परवानगी. कोरोनामुळे बंद असलेला व्यवसाय उभा करण्यासाठी डबेवाल्यांचा पुन्हा संघर्ष सुरू. देशात आठ राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक कोरोना मृत्यू. महाराष्ट्रात कोरोना मृत्यूंचं प्रमाण पंधरा टक्के, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची माहिती. कोरोनावरची लस तीन महिन्यात येईल, डब्ल्यूएचओच्या अध्यक्षांची माहिती. जगभरात नऊ लसींवर सध्या प्रयोग सुरू. आणि आधी अतिवृष्टी आणि आता कांद्यावरील रोग.